सर्व धर्म समभाव असलेल्या भारतीय संविधानाचा अपमान केला जातो संविधानाची पायमल्ली केली जाते दलित असेल मुस्लिम असेल ओबीसी असेल अल्पसंख्याक असेल या सर्व समाजावर अन्याय केला जातो या अगोदरही नीती नागे प्रकरण असेल खरलालचे हत्याकांड प्रकरण असेल किंवा मांग गोडगावमधील तियरी हत्याखान असेल दलित समाजावर अन्य अत्याचार करण्याचं काम हे भाजप आणि आर एस एस करत आहे त्याच्या निषेधार्थ आज आंबेडकरी समाजाची वतीने आम्ही या मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि जर लवकरात लवकर या भाजप सरकारने त्या ते समाजात तेट निर्माण करण्याची भाषा जर बंद नाही केली तर आम्ही शाहाला रस्त्यावर करू देणार नाही

संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे त्याच्यामध्ये स्वतः संसदेच्या अध्यक्षाने त्याच्यावर गुन्हा दाखल करून देवद्रोता गुन्हा दाखल करून त्याला जेल मध्ये टाकायला पाहिजे होतं परंतु त्यांनी असं केलं नाही कारण पूर्ण सिस्टीम या ठिकाणी मनुवादी आहे जातीवादी आहे म्हणून त्याच्या विरोधात आणि परभणी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीचा जो खून केला आहे पोलीस स्टेशन मध्ये त्याच्या विरोधात मध्ये हे आंदोलन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे आंदोलन होणार आहे हा मोर्चा जो परभणी येते दहा तारखेला जी विटंबना झाली दहा तारखेला हिंदू सकल मोर्चा परभणीमध्ये निघाला आणि तो मोर्चा संपल्यावर चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळची जी का संविधान आहे त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा निषेध म्हणून अकरा तारखेला जो बंद झाला त्या बंद मध्ये आमचा एक भीमसैनिक शहीद झाला त्या त्याच्या निषेधार्थ व अमित शहा यांनी ज्या संसदेमध्ये बाबासाहेबाविषयी जे अनुद्गार काढले त्याचा त्या निषेध म्हणून हा या मोर्चाचं आयोजन केलेला आहे म्हणून या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की खऱ्या अर्थाने शासनावर शहीद गुन्याची नोंद शास्त्रावर होऊन तीनशे दोन प्रमाणे खटला दाखल झाला पाहिजे आणि घटनेची होती सिटी होत नाही तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे परंतु पोलिसांनी राजद्रोहाचा गुन्हा दाखल न करता अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला हा चुकीचा आहे त्या संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा खट गट... गुन्हा दाखल करून त्याचं भारतीय नागरिकत्व रद्द करावी अशी या मोर्चाच्या वतीने मागणी आहे